उघड तुम्ही भूमिका जाहीर सुद्धा केली जहाँ नहीं रहना वहाँ नहीं.
हो, मग बरं, मग काय करू?
मग तुम्हाला पक्षाकडनं कुणी, वरिष्ठ नेत्यांकडनं कुणी संपर्क साधलाय का? जवळपास 2, 2.5, 3 महिने होत आले सरकार स्थापन होऊन.
नाही, असं आहे की मला शिर्डीला जाण्यासाठी जे आहे प्रफुल्लभाई पटेलनी सांगितलं की तुम्ही या, तटकरेंनी या, मी गेलो होतो. एक 4 दिवसापूर्वी जे आहे अजितदादांचा सुद्धा फोन आला होता की मी फार उशिरा फोन करतोय, दिलगीर आहे म्हणून, पण बसून बोलूया वगैरे. म्हटलं ठीक आहे ना, तुम्ही जा.
तुमची नाराजी दूर झाली आहे का? कारण त्या दिवशी 4 तारखेला तुम्ही सागरवर गेलात, देवगिरीच्या समोरून तुम्ही गेलात. अलीकडे मिटिंग चालू होती सगळ्या आमदारांची, पण तुम्ही देवगिरी
माझं काम होतं सगळं तिकडे, मुख्यमंत्र्याकडे तिकडे गेलो. हे काम जे आहे सगळं मुख्यमंत्र्याचं आहे, हे दुसऱ्याचं उपमुख्यमंत्री सुद्धा याच्यावर काय करणार विचार.
नाराजी दूर झाली
मग तुम्ही आता एवढं सांगितलं. आणि नाराजीचं म्हटलं तर कोण म्हणतं नाराजी कमी झाली का, कोण म्हणतं नाराजी वाढली का. आता मी त्याच्यावर सांगितलं, त्याचा बॅरोमीटर जो आहे, थर्मोमीटर, तो तर लावून पाहिला पाहिजे नाराजी आता किती कमी झाली का जास्त झाली. मग सांगतो एवढे पर्सेंटेज कमी झाले, एवढे पर्सेंटेज वाढलेले आहे. काय सांगू तुम्हाला?
नाही सर,
दादांकडनं आता प्रयत्न केले जात आहे का तुमची नाराजी दूर करण्यासाठी?
हा?
ajit pawar यांच्याकडनं आता प्रयत्न सुरू झाले आहेत का तुमची नाराजी दूर करण्यासाठी, किंवा मग तुमच्याशी ते थेट बोलतायत का?
हे बघ, आता हा प्रश्न मला काही विचारू नका. मी शिवभोजन असेल, मतदारसंघ असेल, OBC असेल, अन्याय झाला, मोकळेपणाने सगळे प्रश्न मांडतोय, बोलतोय. का हे काम करायचंच असतं ना. आमदाराने असेल किंवा एखाद्या कार्यकर्त्याने म्हणा किंवा नेत्याने म्हणा, ते करतोय ना. त्याच्यात काय कमतरता आहे का? काय कमतरता असेल तर सांगा मला.
नाही, पण सर, तुम्ही सक्रिय राजकारणाचे तुम्हाला जवळपास 40-50 वर्ष होणार
मग आता काय करू? 57 वर्ष, मग काय करू?
सर, एखाद्या इतक्या मोठ्या नेत्याची कुचंबना जर एवढ्या एवढी होत असेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.